नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारांचा आढावा घेत असतो. आजही आपण आपल्या कापूस आणि सोयाबीनसह कांदा, टोमॅटो आणि डाळिंब पिकाच्या बाजारभावाचा आढावा घेणार आहोत. आणि सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम आहे. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत अकरा पूर्णांक एकतीस डॉलर प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एकोणीस डॉलर प्रति टनांपर्यंत पोहोचले होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली तरी आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि स्वस्त खाद्यतेलाची आयात याचा दबाव सोयाबीनच्या भावावर येताना दिसतोय. सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांचा दर मिळाला. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात काय सुरू आहे. कापसाच्या वायद्यांमध्ये आजही काहीशी नरमाई दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत सत्तर पूर्णांक शेहेचाळीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार रुपये प्रतिखंडीपर्यंत कमी झाले. बाजार समित्यांमध्ये मात्र कापसाच्या भावातील चढ उतारही कायम होते. बाजार समित्यांमध्ये कापसाचा भाव आज सात हजार शंभर ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया टोमॅटोला काय भाव मिळाला. टोमॅटोचे भाव राज्यातील बाजारात टिकून आहेत, म्हणजेच तेजीत आहेत. बाजारातील कमी आवक आणि चांगला उठाव याचा टोमॅटोच्या बाजाराला आधार मिळतोय. पावसाचाही टोमॅटो पिकावर आणि बाजारातील आवकेवर परिणाम होताना दिसतोय. त्यामुळे टोमॅटोचा बाजार सरासरी साडेतीन हजार ते चार हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. राज्यातील अनेक भागात पावसाचा फटका टोमॅटो पिकाला बसतोय. त्यामुळे यापुढच्या काळात देखील बाजारातील आवक कमीच राहू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारामध्ये कांद्याचे भाव स्थिरावलेले दिसत आहेत. कांद्याची बाजारातील आवक ही काहीशी कमी झाली आहे, तर मागणीही टिकून आहे. सध्या कांद्याचा सरासरी भाव दोन हजार तीनशे ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील आवक कमी असली तरी वाढलेल्या भावात सध्या कांद्याला उठाव जास्त मिळत नसल्याचं व्यापारी सांगतायत. त्यामुळे कांदा भाव स्थिर असल्याचं सांगितलं जातं. यंदा शेतकऱ्यांच्या चाळीत कांदा कमी आहे, त्यामुळे या पुढच्या काळात बाजारातील कांद्याची आवक आणखी कमी होत जाऊन दराला चांगला आधार मिळेल असा अंदाज अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात डाळिंबाचे भाव टिकून आहेत. काही बाजारात चढउतार सुरू आहेत, पण त्याचा सरासरी भाव पातळीवर तेवढा परिणाम दिसून येत नाही. बाजारातील आवक कमी आहे, तसेच पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे डाळिंबाची गुणवत्ता कमी झाली आहे. त्यामुळे डाळिंबाला सरासरी सात हजार ते नऊ हजार रुपयांपर्यंतचा भाव मिळतोय, पण गुणवत्तेच्या डाळिंबाचा भाव बारा हजार ते चौदा हजार रुपयांच्या दरम्यान आहे. डाळिंब बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.